सांगलीतले शब्द साताऱ्यात भूकंप. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या वक्तव्याने भाजपची जिल्हा परिषदेतून सत्ता जवळपास हातातून निसटली. सातारा जिल्हा परिषदेच्या सत्ता समीकरणांवर सध्या राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली असून पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या सांगलीतील वक्तव्याने या चर्चांना अक्षरशः पेट्रोल ओतण्याचे काम केले आहे. भाजपने यावेळी ऐतिहासिक कामगिरी करत अवघ्या सात जागांवरून थेट सत्तावीस जागांपर्यंत मजल मारली असली तरी स्पष्ट बहुमत न मिळाल्याने सत्ता अजूनही त्यांच्या आवाक्याबाहेरच असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. भाजपकडे सध्या सत्तावीस जागा असून एका अपक्ष बंडखोर भाजप समर्थकाची साथ धरल्यास संख्या अठ्ठावीस वर जाते. मात्र जिल्हा परिषदेत सत्ता स्थापन करण्यासाठी तेहतीस जागांची जादुई आकडा आवश्यक आहे. म्हणजेच भाजपला अजून किमान सहा ते सात सदस्यांची गरज आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची आघाडी ही बहुमताच्या पुढे जात असून काँग्रेसचा एक आणि राष्ट्रवादी पुरस्कृत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक उमेदवार याची संभाव्य साथही या गोटात असल्याचे मानले जात आहे. याच पार्श्वभूमीवर गेल्या दोन दिवसात झालेल्या पत्रकार परिषदांमध्ये मंत्री शंभूराज देसाई यांची यांनी सूचक इशारे देत भाजप विरोधात आक्रमक सूर लावला होता. भाजपवाले गप्प बसणार नाहीत असे विधान करत त्यांनी थेट संघर्षाचे संकेत दिले. त्यानंतर साताऱ्यात पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी माध्यमांशी दिलखुलास संवाद साधल्याने भाजप सत्तेत येणार अशी चर्चा रंगली होती. मात्र सांगलीत महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या पत्रकार परिषदेत देसाई यांनी केलेल्या वक्तव्याने सगळे चित्र पुन्हा पालटले.
एका लुगड्याने म्हातारी होत नाही बाई, ही आपली मराठीतली म्हण आहे. ठीक आहे, महापालिकेला त्यांना वाटलं ते त्यांनी केलं आहे ना. आता नगर जिल्हा परिषद आहेत, अनेक पंचायत समिती अशा आहेत की जिथं निर्णायक भूमिकेत शिवसेना आहे. तर पाटणमध्ये मी वन साइड आहे. पाटणमध्ये कोणी कोणाबरोबर एकच जागा आली भाजपची पंचायत समितीला नव्या नवसाची, बाकी काय नाही.
तुमचं लुगडं घट्ट झालंय का? म्हणजे सांगलीत पण भाजपला तुमची गरज आहे आणि साताऱ्यात तर महागरज आहे. म्हणून.
काय झालंय मी तुम्हाला सांगतो आता. सोयीस्कररित्या भारतीय जनता पक्ष हा त्यांची भूमिका ठरवत असतो. एकदा मागं ठरलं होतं महापालिकेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत, प्रयत्न करा स्थानिक नेत्यांनी जिल्ह्यातल्या, समजा जे पालकमंत्री आहेत, जे संपर्क मंत्री आहेत, त्यांनी महायुती करायचा प्रयत्न करा, पण समजा नाही झाली महायुती तर टोकाची भूमिका कोणी घेऊ नका. हे राज्य समन्वय समितीमध्ये ठरलेलं आहे. पण ते पाळलं गेलं, आमच्या बाजूनं पाळलं, समोरच्या बाजूनं पाळलं गेलं नाही. आणि मग आता जेव्हा सत्ता स्थापन करायची वेळ आली, आता बघा सुरुवातीला ते म्हणले महापालिकेच्या बाबतीत इथल्या की आम्ही शिवसेनेला बरोबर घेऊ, पण आता आमची दोन सदस्य संख्या, राष्ट्रवादीची आमच्यापेक्षा जास्त सदस्य संख्या, त्यांनी त्यांना जवळ केलं. म्हणून मी म्हणलं की एका लुगड्यानं कोण म्हातारा होत नाही. अनेक वेळा येतील, अनेक प्रसंग येतील पुढे, त्यावेळी बघू. म्हणणार होतो मगाशी, पण मी आवरलं बोलायचं. आमची भूमिका ठरवणारे भारतीय जनता पक्ष कोण?
ते आम्ही वेगवेगळे लढलो ना. आमच्या धनुष्यबाणाच्या विरोधात त्यांचे कमळचे चिन्ह होतं, त्यांच्या कमळ चिन्हाच्या विरुद्ध आमचं धनुष्यबाणाचं चिन्ह होतं. आम्ही वेगळं लढलोय. आता वेगळं लढल्यानंतर सुद्धा गरज भासली की म्हणायचं नाही ते आमचेच आहेत, ते आमच्याबरोबर. अहो, आमची भूमिका ठरवणारे तुम्ही कोण? आम्ही आमची भूमिका ठरवू ना. आणि आमचे निर्णय मी मागे देखील आपल्याला सांगितलं होतं, बघा, उभं राहणं, निवडून येणं आमच्या हातात आहे. निवडून आल्यावर काय भूमिका घ्यायची, सरकार स्थापन करायची, ही शिवसेनेमध्ये आदेश चालतो. तो आदेश आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देतील ना आम्हाला. आम्ही बघा भाषण करताना पण त्यांच्याबद्दल कधी वेडवाकडं बोललेलो नाही. अर्वाच्य भाषा, अर्वाच्य शब्द किंवा असंसदीय शब्द बिलकुल आमच्याकडनं त्यांच्याबद्दल कधी काढला गेलेला नाही. त्यांनी काढला का नाही काढला मला माहित नाही, पण वागणूक देणं हा त्यांचा, आता तुम्ही पाहिलं आमच्या आपल्या साताऱ्यामध्ये मी नगरपालिकेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं. जिल्हा परिषदेला महायुतीचा प्रयत्न केला, नाही जमलं. काय अवस्था झाली आता? ज्यांनी नाही जमवलं ते कुठं आहे त्यांना आम्ही किती किती संख्येनं आहोत तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आता आम्ही आणि राष्ट्रवादी एकत्र आलो तर आम्ही सदतीसच्या पुढे जातोय. बहुमत आम्हाला तेहतीसच आहे, ते सव्वीस वरच अडकलेत. त्यामुळे मी म्हणून मी काल साताऱ्यात बोललो, अति तिथं माती होती, काही मर्यादा पाळायच्या असतात राजकारणामध्ये सुद्धा. ठीक आहे, झालं ते झालं, आता बघू. ठीक आहे.
औंध जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्विवाद विजय, यश अजितदादांना अर्पण, श्रीमंत गायत्रीदेवी पंत प्रतिनिधी. सातारा जिल्ह्यातील सर्वाधिक लक्ष वेधून घेतलेल्या जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निर्विवाद यश मिळवलेले आहे. हे यश दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना अर्पण करत असल्याचे औंध संस्थानच्या अधिपती तथा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष श्रीमंत गायत्रीदेवी पंत प्रतिनिधी यांनी सांगितले. पुणे येथील निवासस्थानी गुरुवारी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी ही माहिती दिली. जिल्हा परिषद निवडणुकीत मिळालेल्या यशाचे श्रेय अजितदादांच्या मार्गदर्शनाला असून त्यांच्या सूचनेनुसार महायुतीचा धर्म पाळत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये काम केल्याचे त्यांनी स्पष्ट केले. लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला असला तरी विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरे यांचा विजय झाला असेही त्यांनी यावेळी नमूद केले. जिल्ह्यातील राजकीय घडामोडींमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या या यशामुळे नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे.
नमस्कार सगळ्यांना. औंध गटातील निवडून आलेले विजेता मनोज देशमुख कोरोली गणातनं आणि शुभम शिंदे औंध गटातनं माझे बरोबर आहे. आज हे ट्रिब्यूट, एक श्रद्धांजली दादांना आम्ही हे अर्पण करते. आणि असं मला म्हणायचं आहे, दादांना ट्रिब्यूट आणि एक श्रद्धांजली म्हणून आपण हे पूर्ण औंध गटातील अर्पण करते. आणि असं मला म्हणायचं आहे की धनशक्तीवर मनशक्ती आणि जनशक्ती आज विजय झाली आहे आणि ते आपण सिद्ध करून दाखवले. मी याच्यावर विचार भरपूर केलाय. दादा जसं करत होते हर हफ्ते बारामतीला जाऊन जनता दरबार, तसंच आपलं प्रश्न जर लोकांचं सोडवायचं असेल तर संपर्क हे एक मार्ग आहे आणि त्याच्यामुळे मला हर हफ्ते ट्यूजडे आणि वेडनेसडे, मंगळवार आणि बुधवार मी एक बसून एका ठिकाणी सगळीकडे सगळ्यांचे प्रश्न त्या दरबार घेणार आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला भरपूर कामं करायचं संधी भेटणार. नव्याण्णव पासून माझे जेव्हा पतीचं निधन झाले बाल बालराजेंचं, तेव्हा माझं पोटात एक मुलगी होती आणि हातात एक मुलगी होती. ते ते कठीण परिस्थितीत मी राष्ट्रवादीचा हात सोडलं नव्हतं. दादांच्या बरोबर मी काम केले, मोठे साहेबांच्या बरोबर मी काम केले. राष्ट्रवादीचा पहिला महिला अध्यक्ष हे चिन्हावर मी निवडून आलेली आहे. मी हे पक्ष आत्ता सध्या तर माझा काही विचार नाही, पण मी ह्याच्याच पक्षामध्ये काम करणार आहे शेवटपर्यंत, तेवढं ते खात्रीनं तुम्ही हे करू शकता. आता सध्या तर काही विचार नाही आहे, पण मी माझ्याकडे ऑलरेडी एक बहुत बडा पद आहे, म्हणजे मी एक रान संस्थांची राणी आहे आणि तेच कायमस्वरूपी माझ्याकडे असेल. ते पद काही पाच वर्षात जात नाही, त्याच्यामुळे मी हे पदावर सगळं काय कामं करू शकते ते मला खात्री आहे.
आपण लोकसभेला महायुतीचा घटक म्हणून अ, खासदारकीला काम केलं, त्यानंतर विधानसभेलाही आपण काम केलं. तर औंध गटाकडे आता अ, बघताना आपली आता सरळ समोरासमोर लढत झाली, तर त्याबद्दल आपण काय म्हणू?
राष्ट्रवादी आणि बीजेपी आणि शिंदे सरकार एकत्र होते तेव्हा अलायन्समध्ये होते आणि ते तिघं लढत होते. त्याच्यामुळे दादांचे हात बरकत करायच्यासाठी मी लोकसभा आणि विधानसभा दोन्ही दादांचं म्हणण्यानुसार काम केलं होतं आणि राष्ट्रवादी आणि सगळे माझ्या माणसांनी व्यवस्थित मतदान करून निंबाळकर लोकसभेला आणि गोरे विधानसभेला आम्ही खूप मदत करून त्यांना विजय करून, एकाचा पराभव झाला पण दुसऱ्यांना विजय करून दिला.
सातारा शहरातील पार्किंग प्रश्नांवर नगराध्यक्ष अमोल मोहिते ॲक्शन मोडवर. राजवाडा भाजी मंडईतील बेसमेंट पार्किंग लवकरच सुरू करणार. सातारा शहरातील पार्किंग व्यवस्थेचा उडालेला बोजवारा आणि त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन नगराध्यक्ष अमोल मोहिते यांनी शुक्रवारी थेट मैदानात उतरत राजवाडा भाजी मंडई परिसराची पाहणी केली. या पाहणीदरम्यान मंडईच्या बेसमेंटमधील पार्किंगची तात्काळ स्वच्छता करून तेथे वाहनतळाची व्यवस्था करण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट केले.
शहरातील वाढती वाहने, अरुंद रस्ते आणि विस्कळीत पार्किंग यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. विशेषतः राजवाडा भाजीमंडई परिसरात खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांसह व्यापाऱ्यांना देखील पार्किंगचा प्रश्न भेडसावत होता. या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष मोहिते यांनी पे अँड पार्क योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रत्यक्ष पाहणी करून ठोस पावले उचलली. यावेळी त्यांच्यासोबत आरोग्य समितीचे सभापती धनंजय जांभळे उपस्थित होते. बेसमेंटच्या मध्ये साचलेला कचरा, अस्वच्छता आणि वापरात नसलेली जागा पाहता तातडीने स्वच्छता मोहीम राबवून नागरिकांसाठी सुरक्षित आणि सुव्यवस्थित पार्किंग उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या. नगराध्यक्षांच्या या तात्काळ कृतीमुळे परिसरातील व्यापारी व नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून शहरातील इतर भागांमध्येही अशाच प्रकारे पार्किंग व्यवस्थेचा प्रश्न मार्गी लावावा अशी अपेक्षा सातारकरांनी व्यक्त केली आहे.
मोती चौकापासून ज्या आता गाड्या लागतात कुठं पण रस्त्यात, त्या सगळ्या आपण कंपल्सरी पे अँड पार्क करून इकडे गाड्या आत आणणार आहे. हे पार्किंग सगळ्यांसाठी खुलं करतोय आपण, नुसतं मंडईसाठी नाही तर सगळ्या सातारच्या नागरिकांसाठी.
आईचा खून करणाऱ्या मुलास जन्मठेप आणि पाच हजार रुपये दंड, सत्र न्यायालयाने ठोठावली शिक्षा. रहिमतपूर येथे आईसोबत झालेल्या वादातून तिचा निर्घृण खून करणाऱ्या मुलास न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तसेच पाच हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला असून दंड न भरल्यास तीन महिने सक्त मजुरीची शिक्षा भोगावी लागणार आहे. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सकाळी पाच वाजता रहिमतपूर एस टी स्टँडच्या इन गेटजवळ संरक्षण भीतीलगत असलेल्या झोपडीत हा प्रकार घडला होता. आरोपी शहाजी लाला पवार वय छत्तीस याने आई सुलोचना लाला पवार वय सत्तर हिच्यासोबत झालेल्या भांडणाचा राग मनात धरून गाडीचा लोखंडी पाटा डोक्यात व तोंडावर मारून तिचा खून केला होता. या प्रकरणी रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड यांनी करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले होते. हा खटला जिल्हा व सत्र न्यायाधीश एस आर तांबोळी यांच्या न्यायालयात चालला. सरकारतर्फे जिल्हा सरकारी वकील महेश कुलकर्णी यांनी बाजू मांडली. एकूण बारा साक्षीदार तपासण्यात आले. परिस्थितीजन्य पुरावे, साक्षीदारांचे जबाब तसेच उच्च व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिवाड्याचे दाखले ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीस जन्मठेप व पाच हजार रुपयांचा दंड, दंड न भरल्यास तीन महिने सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री तेरणी यांच्या मार्गदर्शनाखाली रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे, पैरवी अधिकारी विनोद मोरे तसेच दीपक देशमुख यांनी प्रभावी कामकाज केले. नॅशनल हायवेवर ग्रामस्थांचा उद्रेक, निकृष्ट कामाविरोधात आंबोडेसमत कोरेगाव आणि पिंपोडे खुर्द येथे काम पाडले बंद. सातारा लोणंद पुणे या अत्यंत महत्त्वाच्या दळणवळण मार्गावरील नॅशनल हायवे क्रमांक नऊशे पासष्ट डी चे काम कोरेगाव तालुक्यातून अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचा आरोप करत पिंपोडे खुर्द ग्रामस्थांपाठोपाठ आंबोडेसमत कोरेगाव येथे नागरिकांच्या संतापाचा अक्षरशः उद्रेक झाला. संतप्त नागरिकांनी थेट महामार्गावर उतरून सुरू असलेले काम बंद पाडले. परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण होते.
सातारा लोणंद पुणे मार्ग हा हजारो वाहन चालकांच्या दैनंदिन प्रवासाचा मुख्य रस्ता आहे. मात्र या रस्त्याच्या कामात दर्जाहीन साहित्याचा वापर होत असून नियमांची पायमल्ली केली जात असल्याचा गंभीर आरोप आंबोडे संमत कोरेगाव आणि पिंपोडे खुर्द येथील ग्रामस्थांनी केला आहे. विशेषतः रस्त्याच्या कडेला करण्यात येणाऱ्या नाल्यांचे काम अत्यंत हलक्या व सुमार दर्जाचे असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. कॉन्क्रीट टाकल्यानंतर आवश्यक ते क्युरिंग अर्थात पाणी न मारता घाईघाईने काम पूर्ण केले जात असल्यामुळे काही महिन्यातच रस्ता व नाले उखडण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली. या संदर्भात ग्रामस्थांनी यापूर्वी अनेक वेळा संबंधित कंत्राटदार व प्रशासनाकडे तक्रारी करूनही दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्रशासनाच्या उदासीन भूमिकेमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी अखेर आंदोलनाचा मार्ग स्वीकारत महामार्गावरील काम ठप्प पाडले. आंदोलनाची माहिती मिळताच संबंधित विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना घेराव घालत तीव्र शब्दात जाब विचारला. यावेळी काही नागरिक आक्रमक होत अधिकाऱ्यांशी वाद घालत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या रस्त्यावर यापूर्वीही अनेक गंभीर अपघात झाले असून निकृष्ट दर्जाचे काम सुरू राहिल्यास भविष्यात जीवघेणे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने तातडीने कामाची चौकशी करून दोषी कंत्राटदारावर कठोर कारवाई करावी आणि दर्जेदार कामाची हमी द्यावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.